बाई या पोरीला सांगितलं, म्हणलं ही भाजी काढून ठेव, पण काची स्वीटी काय गं तुला काढून ठेवायला लावली ती भाजी तव्यावरची?
हा ते माहित नाही ना मला, मी काढलं ना ते खाली एक पोळी खाल्ली ना ठेवलं मी.
फक्त खायचं माहिती आहे तुला. आणि ते भांडे घासून टाकायला का रोग झाला होता का?
हा ताई तुम्हाला माहिती आहे ना मला ते काम आवडत नाही जास्त.
तू ये ना लई येड्यावानी करायला लागली बाई आता. बाय एक
मग मी ताईच्या घरी आली मग तसंच करेन ना.
हम्म ताईच्या घरी आली शिक्षणासाठी, तिकडं गेली सात आठ वर्ष तर पार बदलूनच गेली.
ताई तिथं मुंबईला कसं असतं माहिती आहे का, एकदम तयार खायला भेटतं मला, मग मॉडेलिंग करते, फॅशन करते, माझं ते काम आहे ना.
फक्त तेवढंच करी ती.
मग हा मला ते कामच नाही आवडत.
ते उचल उचल पाहिजे ते भांडे आणि ते तिकडं नाही.
ताई मी नाही करणार ना.
अगं तुला इकडं कासाठी आणलंय, मला थोडी मदत व्हावा कामाला. मला ते मळ्यात जायचंय, ते पाऊस येऊ राहिलाय, ते कांदे गोळा करायचे.
हे काय आहे?
ते काय पाय बरं कढईत तो शिरा केला होता ना एक सकाळी, शिरा करून खायला मला म्हणली का तरी?
हम्म मला भूक लागली होती ना, मग घे ना थोडस, घे घे घे.
नको आता मला.
आ
बाया लय जीव लावती ग माझी सुटी मला, लय गुणाची बहीण आहे माझी.
मग मग तुला किती आठवण करते.
हम्म.
मी मुंबईला घेणार आहे तुला, आता घेऊन जाणार आहे.
बरं मी काय म्हणते, ती लाली थोडी कमी करी जाय.
हा अरे ताई तुम्ही पण लावा ना, मस्त मॉडेल सारखे दिसेल.
मी कधी लावते का? मानावरा किती खतरनाक आहे माहिती ना.
मग माझ्या दाजी खुश होणार ना, किती मस्त दिसते म्हणून.
दाजी खुश नाही होणार, दाजी ठिसून काढणार मला.
मग असं आहे का?
हा तुला काय माहित नाही का तो दाजी?
लई कडक आहे का?
मग
मला तर माहिती नाही, तर मस्ती करत राहतं, मला काय माहिती.
एवढी एवढी काय पावडर लावली एक दिवस तर निबार थोबाडात दिली एक ठेवून.
हा अरे बापरे, तसं आहे का?
मग मग
मग ते रागवणार का हे पाहून?
मग त्याला आवडत नाही, तू सुद्धा लावीत नको जाऊ.
काय नाही, राग रागवेल ना, रागवेल ना तेव्हा मी काढून टाकणार.
तिकडे गेली का मग लाव. बरं आवर ती घे पटापटा आवरून तेवढा, ती भाजी काढून ठेव आणि ते तवा बिवा कढई शिरा काढून ठेव आणि एवढे भांडे गोड गोड घासून काढ बर का.
हा हा हा
आणि ती केसांचं बुचडा बांधून घे.
करते.
हम्म
जाऊ द्या ना ताई,
आणि तुला मी ना दुसरे कपडे आणील ते घाल, हे कपडे नको घाली जाऊ.
हे पण चांगले एकदम मॉडर्न मस्त दिसते बघ, फॅशन एकदम.
अगं इड तू खेड्यावर आली सुटी,
ताई तुम्ही मला समजताय ना, मग काय दुसऱ्यांना जाऊ दे.
आता इड का मुंबई का?
मुंबई नाही आहे पण तर मला आता काय म्हणतात ते ते झाली ना, ते कसं कपडे घालायचे, इतके इतके घालते मी शर्ट कपडे तिथे.
मग लई येड्यावानी कर. आवर ठेव काढून, मी इड बाहेर बर का.
हो करते करते.
हम्म
ए बाबा ताई पण काय काय काम करायला लावते रे बाबा, हे काय तर काम जमत नाही आपल्याला, काय होतंय ते आता.
डब्यात ठेवते सगळं.
वहिनी, हो वहिनी,
अरे वहिनी नाही ना दाजी, मी वहिनी बाहेर गेले.
हा, कुठं कुठे गेले वहिनी? हा का, बरं बरं. काही काम चाललंय का तुमचं?
नाही काही नाही, खाली नाश्ता करत होते.
चला येतो मग.
आ, अरे बसा बसा.
हां, नाही वहिनीकडे आलो तुम्ही. हां, नाही पाहत होतो बा ते जे.
अरे मी काय म्हणते दाजी, तुम्ही किती छान दिसताय ना, आणि मूछ पण किती छान आहे तुमची.
हं? हा हा, मस्त आहे, मस्त आहे कपडे. हा हा हा, मुशी मस्त काळी केली ना.
काय म्हणताय, हे तुम्हाला आवडते का फोटो वगैरे? बघा ना, फॅशन शोचे माझे.
हा छान आहे, छान. हो छान आहे, मस्त आहे.
हो मुंबईला ते.
असं ना, असं ना करू ना, लय गुदगुल्या होत्या मला.
मी काय म्हणते दाजी, तुम्ही किती छान दिसताय ना.
हां हा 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 का? हम्म. असं नको ना करू, मला नाही आवडत नाही असं. मग लई चिटकलं का मला, मला गुदगुल्या होता.
का दाजी, मी पण तुमचे तुम्ही माझ्या दाजी आहे ना, मस्ती नाही करू शकत का?
हा हा, नाही मस्ती करतो पण
मी किती दिवसानंतर इथे इकडे येते एन्जॉय करायला,
माझं कसं आहे माहिती आहे का, मला काजल सोडून दुसऱ्या बाईने हात लावला ना, मला असं लय कसं तरी होतं.
पण मी लहान आहे ना तिच्याहून.
हा हा, तू लहान आहे पण मग तू एवढी पण लहान नाही आहे, थोडी मोठी झाली आता तू.
हा असं काय करता दाजी तुम्ही?
आई नको, असं नको करू.
मी, मी काय म्हणते, इकडे या ना.
हा हा, काय? हा काय काय मस्त दिसत नाही ना ते नाही, मिशी याच्यात ढवळे झाले.
किती मस्त दिसताय तुम्ही बघा ना. ए
हा हा,
काय ग स्वीटी, काय करू राहिली?
हा.
नाही काही नाही,
नाही काय नाही, मी म्हटलं दाजीला मस्त तयार झाले असं.
ते अशीच करते असं एक एकटं भेटलं का मग ते अशीच.
जा तू बाहेर बाहेर.
हं?
ताई दाजी मस्त दिसता ना या कपड्यामध्ये बघा
हं?
हा चांगले ते दाजी, चांगलेच आहे.
किती छान.
हात नको लावत जाऊ ना, मग कसं तरी होतं मग.
अ, रागवताय ताई म्हणून मग
नाही ते कुठं रागवते. हं.
नाही जा तू, तुझ्या ताईने बोलवलं वय तुला.
कुठं
हा जा शांत ताई.
तुम्ही मला तिथं बाजारात घेऊन जाता का? मला घ्यायचे शॉपिंग करायला.
बरं, मग आपण तिघे जाऊ ना.
हां हां, ताई पण येणार का?
हा चालेल. हं?
हां
तू जा, मला शॉपिंग जायचंय नंतर.
हो का?
जा, हा जा बाहेर जा.
हं. ते ना असंच करत राहते.
अहो तुम्हाला समजत नाही का, तुम्ही झटकून टाकायचं ना.
हं, तिला बोलतो पण ते ऐकत नाही ना.
ऐकत नाही म्हणजे लहान आहे कधी?
हा ती ती मला म्हणते अजून मी लहानच आहे.
मग तुम्ही वहिनीला सांगायचं ना.
नको रे बाबा, वहिनीला राग येईल माहिती आहे का असंच.
मी सांगते आज वहिनीला.
हां
हिचं दोन तीन वेळा झाला मागच्या वेळेस आल्यापासून.
हा ना, मागच्या जाऊ दे, पण मग मला आपल्याला काय वाटतं बा, जाऊ दे ती लहान आहे, पण तिला मी म्हटलं हा, मग मी तिला ते बी बोललो की एवढी पण लहान नाही तू.
किती वेळा झालेले? अहो एवढी लहान आहे काय कड्यावर घेऊन बसायला? आता मी पाहिलं शेजारी पाजारी भाऊबंधांनी कोणी पाहिलं तर काय?
हां हा, मग इज्जत जायचे काम आहे ना.
हा एवढी कळत नाही का तुम्हाला बी?
मी एक काम करायचं का, वहिनीला सांगायचं का या गोष्टी?
हा वहिनीला सांगू, चला वहिनीला सांगू, आवाज देऊन घेऊ वहिनी.
हां, हो, पण वहिनीला राग तर नाही येणार ना?
का इकडं आणू बोलून वहिनीला?
हां हा, इकडंच बोललो नाही तिकडे गेला ना ते ऐकलं तर पुन्हा तमाशा करायची.
बोलून आणू का? आणू का बोलून?
हा वय तू बोल ना, वय थांबू की इथंच थांबतो मग. हं?
हा एवढंच थांबा, ते तिकडं गेलेले ध्यान परत काहीतरी बडबड करे.
हा हा हा, चालेल.
चला दोन मिनटं जरा काम आहे.
अहो काय एवढं गडबडीने तुम्ही मला घेऊन आल्या?
नाही नाही तर काय आहे, अं,
म्हणले ते दोन चार टोकऱ्या अजून कांद्याच्या टाकल्या असत्या.
हा ते टाकायचे पण ते ते तुमचे दे दीर काय म्हणते पाना.
वहिनी ऐका ना, हे स्वीट स्वीटीला थोडं समजून सांगा ना.
काय हो भाऊजी, काय झालं?
अहो ती असं हे करते हो,
अहो आता मी आली ना अशी पार गालाला हात लावी मुशी वडती, अशी चिटकती सारखी अंगाला.
गाल हात लाव. मागच्या वेळेस बी दोन तीन वेळेस केलं, पण मी म्हटलं काय सांगावं बा, जाऊ द्या मरू द्या, वहिनीला राग येईल.
दोन मागच्या वेळेस हा ना, अहो मागच्या वेळेस पण आली ना, हे झोपेल होते त्यांच्या पायाजवळ जाऊन बसली, अशी बोटं धरी ती काही त्यांनी मला.
हां हम्म. मला असं लय गुदगुल्या होत्या ना, असं अंगाला हात लावला मला गुदगुल्या होत्या.
म्हणजे तुमची मिशी वडी ती?
हा असं असं मिशी
अहो हा ना, आता काही खोटं बोलेल का हो तुमच्याशी ताई काय?
अ, काय भाऊजी तुम्ही, अहो तुमच्या बहिणीसारखी ती, ती कायला तुमची मिशी वडी?
नाही हा हाय हाय मी बहिणीसारखीच मानतो ना वहिनी, मी
आणि मग
अहो अहो बहिणीसारखंच म्हणतो आम्ही तिला, आम्ही कुठं वेगळं मानतो.
बहिणीसारखीच मानतो ना. हा
पण आता तुम्ही सांगा, जरी साले मेवणीचं नातं राहिलं पण मग एवढं नाही ना. आता ती छोटी राहिली तर ठीक आहे, ती पराशी पार तोंडाला जवळ जाती ना.
या बाय, तुम्ही ना काही बी आरोप नका करू बाई. एक तर माई बहीण आहे ना, ती का काही एवढी लहान नाही, शिकेल सवरेल आहे, तिला सगळं कळत आहे, ती अशी वाईट नाही वागणार.
मग मी तिला तेच म्हणत होतो, म्हणलं तू लहान नाही राहिली, तू आता मोठी झाली.
हा
ती म्हणे नाही मी अजून लहानच आहे. माशी लाटकायला पाहते मिठी करते.
नाही नाही, आणि इरे आले असं लाडानी जवळ म्हणजे तुम्ही लगेच संशय घेता का जाऊ बाई?
अहो मागच्या वर्षी पण तसंच झालं. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वेळेस ती आली ना
हा
हा
तेव्हा यांनी मला सांगितलं, पण मी म्हटलं अहो जाऊ द्या पाहुणी अशी, पण आता मी समक्ष पाहिलं तिला आणि आता यांनी पण परत मला सांगितलं.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं ती काय फालतू आहे काय?
अहो आम्ही असं म्हणतो का आम्ही?
नाही हो वहिनी, तुला बोललो होतो ना मी यार, तुला म्हणलो होतो सांगू नको वहिनीला.
मग तुम्ही डायरेक्ट लगेच म्हणताय ती अशी करते ती तशी. तुही बहीण माग महिनाभर येऊन राहिली तेव्हा मी काही शब्दांनी बोलले का?
मग माझ पण मग माझ्या बहिणीने असं केलं का कोणाशी?
नाही नाही. आणि तिने काय मा बहिणीने काय केलं म्हणजे आम्ही का काही अं, हे काय पाट्या लागल्या काय आमच्या?
पाहुण्यांबरोबर बस.
हा मग
अहो तसं नाही म्हणत मी, काय म्हंटली का तसं? तसं नाही सांगत, पण आता आपल्या माणसाशी केलं, उद्या दुसरे माणूस एखाद्या घरात आलं त्याच्याशी असं लगड पगड.
कस काय करील ती?
अहो करती ती, आता तुम्हाला काय सांगावं बाई, आता काय बोलावं बाई सांगा.
या बाय, तुम्हाला आहे ना नवरा बायकोच्या तोंडाला आता हाड नाही राहिलं.
हो वहिनी नाही हो, आम्ही आम्ही आरोप केला का काय?
स्वतःची मिळून आली तेव्हा एक शब्दाने बोलले नाही, माई बहीण आली तुम्हाला सण होईना, दोन दिवस आली नाही तर तुमचा जागा
मग
बरं राहू दे, जाऊ दे आता
गाठाना सुरू लगेच.
अहो मागच्या वेळेस
काय तुला बोललो.
हा
आली तेव्हा आम्ही काही बोललो होतो का? बरं आता
अहो आम्ही अशी नाही, आमचे खानदान अशी नाही, आमच्या आईबापांनी चांगले संस्कार करेले आमच्यावर.
ओ नका भांडणं करू, खानदानीवर कशाला जात्या, आजूबाजूचे लोक विचार कर. आम्ही काय एवढं बोलायला गेलो का? फक्त आम्ही सावध केलं तुम्हाला बाई.
बरं या बा वहिनी, मी तुम्हाला आतापर्यंत बोललो काय?
जाऊ
भांडण कोण काढून राहिले भाऊजी?
हा
तुम्हीच काहीतरी आरोप करू राहिले ना मा बहिणीवर.
अहो नाही हो
हा
भांडायचं नाही हो, आता भांडायचं असतं तर गल्लीत भांडलं असं मग
वहिनी, जाऊ द्या मरू द्या. नाही नाही
ते का तशी का लेकरू,
समजून.
नाही नाही तशी नाही आहे, तशी नाही, तसं नाही म्हणत मी.
त्याला काय कळत अजून? मग
तिनं काय आज काही के- काम केलं नाही, पण मग थोडंसं जवळ येते, मग ते थोडंसं मलाही विचित्र वाटतं बा
अहो
मग आता दाजीचं नातं म्हणत असेल दाजी
असं.
अहो हा
जेवले का खावले का, मग याच्यात काय
हां
तसं नाही ना, जेवलं खावलं आता असं बोललं तर जा दाजी
झालं?
हां
जेवले खावले ते माणूस आता अशी करती अशी करती, मग ते किती वाटतं बरं.
बरं आहे, जा जाऊ दे सोडून विषय.
तुला एक सांगू का, नाहीतरी तू आहे ना मा बहिणी खारच खाती. मागच्या टायमाला आलं तवा नाक डोळे मोडीत होती.
बरं या बा एक काम कर, हो जाऊ द्या बाई, ती राहू द्या, काय राहायचं
हा
बरं जाऊ दे वहिनी, काय नाही.
तुमच्या. हो चला आपल्याला बाजार ये जरा सामान आणायचं, संध्याकाळ होईल आपल्याला थोडीशी, चला बरं.
हं?
नाही तर दुपारपर्यंत आम्ही येतो सामान घेऊन, जाऊ द्या.
बरं येतो आम्ही वहिनी बाहेर येतो. हां पण
म्हणजे तुम्ही आता लगेच वाईट विचार मनात आणायला लागले तिच्याबद्दल.
अहो नाही नाही वहिनी जाऊ दे, तुम्ही डोक्यातून काढून टाका.
या बा, हो जाऊ दे बाई, काय नका विचार करू.
चूक झाली, जाऊ दे, चल. हां
आम्हाला आता काय आ- सांगायचं नव्हतं, पण ते सांगलं का पांगत हे काय म्हणत्या नव्हतं, तशातली गत झालेली.
हम्म.
काय बोलायचं आता, जाऊ दे.
आली चार दिवस तिला सुट्टी आहे म्हणून काय
नाही राहू दे राहू द्या
अहो आम्ही कुठं काय
बाई मग.
राहू दे.
म्हणतो आता, ज- तुमचं नातं आहे, बहीण आहे आमची, आमची कोणी आहे म्हणून येती जाती.
मग आता तुम्ही लगेच काय काय आणलं आणि मानावऱ्याच्या काय मिशेस धरीतील, मानावऱ्याच्या काय मुठ्यात घेतील.
अहो, जाऊ दे ना वहिनी, ध्यान सोडून जाऊ दे ना.
बरं जाऊन दे.
काजल तुम्ही जाऊ दे, तुला नाही म्हणलं होतं मी.
हो चला, बरं जाऊन दे, आम्ही जातो गा म- गावात जाऊन येतो.
हा जा
हां चल.
तो चला.
बाई. काही जावय माई, हा लय खौट ग बाई. दोन दिवस माय बहीण आली तर हिला सण होईना, लय जसा नवराईचा सुभरा पडला, लगेच मा बहिणीवर संशय घ्यायला लागले. आम्ही काय आशा आहे काय? आज सोन्यासारखं लेकरू आहे माय बहीण, कधी तिचं वाकडं पाऊल पडलं नाही. हा मरू दे, गेली तर गेली, बरं गेली. बया यांना तर सदाय झोप. हो मी काय म्हणते, इकडं पहा ना, डोळे उघडा ना, उठा बरं तुम्ही.
हं. काय म्हणते? अरे तू झोप जेवण देत नाही भाऊ.
काय झोप येऊन देत नाही.
रातभर पाणी भरलंय मी. हं.
ऐका ना, अं, मी ना या बाय या इकडून सगळा पाणी फुटलाय, मी ते कांदे भरून घेते तेवढे.
काय?
काय येत्या तुम्ही?
नाही मला पडू दे गाड्या.
तुमची तब्येत थोडी कणकण करते कालपासून.
कण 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 नाही करीत, रात्री झोपेलच नाही मी.
का बरं?
ते प- पाणी भरत होतो का रात्रभर?
हा दोन वाजेपर्यंत तर भरलं.
अरे काय तिकडून पुढे ये- झोप मोड झाली, झोपच नाही आली मला.
हा मग झोपले आवरा पाच वाजेपर्यंत.
हाय कुठं मग माय मी जागत होतो, बरी पडून राहिलो होतो.
बरं मग मी काय म्हणते, जांभळ्या नका देऊ, ते तिकडे घरात जाऊन झोपा, इकडं रस्त्यावर नका.
हाय
ये येणार आहे जाणार आहे, सारखी झोप मोड होती मग.
लय वायताक द्या बघ.
हा
कुणी आलं का शिरप्या काढतो आपला, शिरप्या काढतो आपला.
हा तुम्ही मस्त झोपले आंब्याच्या गारव्याला.
मग जाऊन बरं मी काय म्हणतो, एका दोन बाया घेऊन जाईन, तेवढं कांदे बनवून टाका की.
हम्म. आता बाया कोण आहे? त्या कमळीला फोन केला ती म्हणती मी येणार नाही, त्या हौशीला फोन केला ती म्हणती मी येणार नाही. आता मलाच ते थोडे थोडे करून व्हावं लागतील. त्या तिकडून सगळं काळं झाले, पाणी फुटलाय.
ठक ठकी आल्याची भीती बाळा तीन झाली.
हा तुम्हाला तिथं येऊन जाऊन ती ठकीच लागती.
बरी होती रे, पण तिच्या आले का बाबूरावला काय काम नाही,
काय झालं
सारखं जात तिथं.
म्हणजे? म्हणजे काय झालं बाळा?
बाप बाबूरावचंच पोर आहे.
बाया काय सांगा त्या?
आता काय सांगायचं, ठेकीचा नवरा वारून किती दिवस झाली
हा ना बाई.
त्याच्या ठेकीला लाज नाही, ती डायरेक्ट बाबूरावचं नाव घेते.
आणि तुम्हाला सांगते त्या ठकी का जायचं नाही बरं का आजपासून.
नाही मी बंद केली झालं तिकडे.
हा तो बाबराव तिकडे जाऊ नाही तर तिकडे काही करू.
अरे एकदा गेलं तरी आपली ठेकी नाव घेईन तर काय सोपं आहे का एवढं?
इड मानावर एवढा सोन्यासारखा उगाच काही बट्टा लावी त्या लोक.
बरोबर.
हा उठा तुम्ही घरात जाऊन झोपा. बरं मी जाऊ का मळ्यात?
झोपतो बा. हा तू जाय तेवढं गोण्या भर आणि मग.
ऐका ना, थोड्या वेळाने येशाल का मग मला?
नाही मी पाच वाजता डायरेक्ट गाडी घेऊन होतो पिकअप, गोण्या घेऊन जाऊ घरी.
बरं बरं या. हा जाऊ का मग मी?
झोपतो घरामध्ये.
हा मध्ये झोपा.
चला ते दाजी तर गेले. अरे वा, एक दाजी आहे आपले. ए मस्ती करते थोडं मी. दाजी दाजी झोपले वाटते. दाजी, अरे दाजी किती झोपताय दाजी. काय करू, दाजी तर बरोबर झोपले, टाइमपास पण नाही होत माझ्या. दाजी, अ दाजी उठा ना.
हं.
बाई पाण्याची बाटली नाही आणली म्या. अरे देवा, गाई गडबडीमध्ये पाण्याची बाटली सरले, तशीच आले गाई गाई. आता परत जावं लागल मला. बाया काही यालपाटा झाला ग बाई. चला आता जाते पाणी घेऊन येते, ताण लागली एक तर.
काय करू दाजी, उठा ना. दाजी, काय करू दाजी, तू उठत पण नाही. ए दाजी उठा ना. दाजी अ, ताई तू अ, तू वावरात गेली होती ना?
हा वावरात गेले होते, ताण लागली पाणी प्यायला आले.
हो का?
काय तो दाजीला काय हवा घालीत होती काय?
हा, त्यांना थोडी गरमी होत होती ना म्हणून पंखा नाही चालत माझ्या.
हा ना, काय हो मी काय म्हणते, काय झोपायचे नाटक करू आले?
हं. काय माझी
उठा.
काय करत होतीस तू?
ताई, मला ना खूप कंटाळा येत होतो म्हणून मी तिथे येऊन बसली दाजी.
अगं पण तू का लहान राहिली का, लहान राहिली का? हा आता काही कुकुल बाळ आहे का तू? मोठी झाली ना, असं बसत असते का दाजींजवळ? हा बरं बरं, तू ये ना आता, तो लगेच पिशी भरते आता. तू पहिली इडून निघून जाय, तू लय चाळे झाले.
नाही ना दा- ताई, असं नको करू ना. मी दोन दोन तीन दिवस राहीन आता घरी.
त्या दिवशी बी ती जाव माई नाही नाही तशी मला बोलून गेली, तुझ्यामुळं बोलली ती मला, माहितीये का?
अ, पण माझे दाजी आहे म्हणून मी अ, अशी मस्ती करत होती ना.
हा त्या भाऊजींना बी काय मिशीला हात काय लावी ती, त्यांच्या शर्टाला काय हात लावी, काय गरज आहे का तुला? हा आणि काय काय चालू होतं तुमचं, तुम्ही काय करत होते? हा
अगं शांती, मी जागाच होतो.
हा ना,
काय करत होती फक्त मी पाहत होतो तिचं.
म्हणजे तुम्ही पाहत होते का?
हम्म मग म्हणलं पाहू हिचं काय मत आहे.
हा हा
आता मी ना मी सारखी मला डुसकालायची.
हिच्या तर आता हिची ना पहिली पिशी भरते मी.
बघा तिनं काय काय केलं माहिती का? माझ्या गालावरून हात फिरवला, एक मुका घेतला
हा ना,
दाजी.
म्हणजे मुका घेतला,
आणि मला सारखी उठे, दाजी उठा, दाजी उठा. पण मला माहित होतं मी ना तिला किती बी उठवलं मी उठणारच नव्हतो, त्यामुळे झोपी जायली.
कारण तुम्हाला तुम्हाला हात तिचा मऊ मऊ लागत होता ना.
मी काय या
हा तिचा मुका गोड लागत होता ना.
काचा मामा हात लागतोय,
हा मला का नाही आवडत तिकडे सांगायला आले मग?
मग येणारच होतं ना.
येणार होतं कवा येणार होते का? तुझी बहीण अशी करू राहिली का नाही बोलायला आली तिकडं?
मी त्या मापाचा माणूस आहे का?
तिने तर तिने तर लाजच सोडली कुत्तारडीनी. तिला थांबतो आता, चाल दादा कन त्यांच्या तुझं नाव सांगून देते, जे त्यांना डायरेक्ट सांगा हिची शाळा कॉलेज सगळं बंद करा.
ताई, नको ना ताई, नाही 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 नाही, मी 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 निघून
हा
मी काय तो ऐ हिला लय
जाणार, मी उद्या जाते.
शिकायला गेली तिकडं तशी बिघडून गेली.
ऐ हिला लय हौस आहे ना, तो कांगणं नवरा करून दे तिला.
दाजी, मला नको, तो कसा घाणेरडा दिसतो.
नको तर नाही तो आहे ना आता मी हिला लगेच सांगते मा म्हातारा म्हातारीला हिला लगेच भुजून टाक, ही ठेवूच नको. आणि मा घरी तर तुला आता आणीतच नाही गो बाई.
नाही ना ताई, असं नको करू.
हा नाही ना ताई काय? हा लाज नाही वाटत तुला? दाजी शेजारी येऊन बसली तू, तिकडं मला काम करू लागायला का नाही आली? इकडं बसली.
मला मला वाटलं तूच आली, मला वाटलं तुला काय ते प- परवा दिवशी मी झोपात मला उठत होती ना, मग मा तोंडावरून हात फिरायची, मला गुदगुले करायची उठवायला.
हा
दाजी,
मग
आपलं पोरं झोपलं नाही का मला उठायला ती.
तुम्हाला पण आवडते ना मी मस्ती करते ते?
काय काय म्हणली ती? तुम्हाला पण आवडते ना?
आवडते ना तुम्हाला मस्ती करते, मग काय तुम्ही पण असे करताय काय
आता पाय पाय आता पाय तुझ्या देखता पाय. अरे एका एवढ एवढा निर्धम एवढा गोळा आहे भाऊ.
ए उठ ग तू, तू पहिली उठ, पहिली उठ तू.
मग मी- ताई,
आणि ना आता मी हिला लगेच नेऊन घालणार.
शांत मी तुला एक सांगतो, समजा माई मस्करी केली, मी शहाणा होतो, मी गप बसलो.
हा बर.
जर एखाद्या वांटेड पोराची मस्करी केली हिचा आणि ना तो लगेच असं मग
हा आणि नाही तिचा लगेच भुजून टाकायला हवी मी आता. मा म्हाताऱ्याला सांगते लगीन कर. कोणाशी फोन करते का?
आधी ना
हा
अ, तिथून मुंबईहून फोन आहे ना ते ते फ्रेंड लोकांचे फोन.
मुंबईवरून कोणाचा फोन आहे? अगं तू मला तो सगळं कळायला आता. उगा त्या जावाला मी संशय घेतला, तिला म्हणले नाही नाही माई बहीण तशी नाही, तू बिघडली आता, तू बाहेर चल. चला हो तुम्ही बाहेर.
फोन दे ना ताई, माझे फोन दे,
नाही नाही फोन नाही आजपासून.
ए, देऊन टाक तिचा फोन, तिला काढून द्या.
तिचा फोन काय, तुम्ही चला, तिचा फोन बंद आहे, सगळं बंद आहे.
फोन दे ना ताई.
निघ तू, निघ बाहेर तू, तू पिशी भर पहिली.
मी
चल गई चल.
ताई सोडा ना.
ताई सोड ना, ताई आमक तुम्ही ग
मी काय
ए खायला मारते आधी घ्यायचे डोक्यावर आता मारती.
तू या बाय तुम्ही ग बसा.
तो लाड आहे सगळा, तुझा लाड आहे सगळा.
माई बहीण आहे मी पाहिलं काय माल आडे मी काय केलं?
हा त्या माग त्या गणप्याच्या पोराचं मागणं आणलं होतं.
हा
ताई हे बघा, माझ्या मनात काय नाही तसं, माझे दाजी आहे ना म्हणून मी बसली
इकडं
तो नाही तिचं नाही, तो तोंड फोड आहे बाई.
तसं.
काय?
मी गणप्याच्या पोराचं चांगलं मागणं आणलं होतं, पण ते नवरदेव लय काळा आहे.
हा
नवरदेव काय तिला काय मुख्य घ्यायचं होतं का नवरदेवाचे? कसं कोणी अटकून गेला असतं ते दुकान.
अहो मला काय माहिती कुत्र्याने अशी वागायला लागली म्हणून.
हम्म
हा हिच्यावर केवढा विश्वास होता. हा काय दाजींजवळ काय जाऊन बसती, काय काय तारा करीती.
दाजी सांगा ना ताईला.
हा
आता तू आली आमचा परपंच मोडा इड
शिक शिकायला गेली होती तिकडं, काही हे चाळे करायला गेली होती तिकडं.
का काय कशी ते तू लग्नाच्या आधी अशी करत होती का?
बाया, काय बोलायचं तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही हो?
मग
हा लग्नाच्या आधी अशी म्हणजे काय केलं म्या?
मग तुमची खानदान आहे ना ती.
या बाय आमची खानदान या कुत्रीमुळं त्या बाबाची बोलणी खायला लागू राहिली मला, त्यांनी लगेच खानदान काढली आता सगळी. हा रडू नको रडू नको रडू नको रडून जिरू नको तुला ना आता मी बांध ते ते केस पहिले बांध आणि पहिले दुसरे कपडे घाल.
जाऊ दे.
हे कपडे पहिले काढून ठेव, आलं का लक्षात? कपडे दुसरे घालायचे. हा हा तिकडे चाल तू, तुझ्याकडे पाहते आता मी.
आणि एक तासभर फोनवर कोणा संग बोलत होती व्हिडिओ कॉलवर?
कोण व्हिडिओ कॉल?
मग काय होत होती फोन मध्ये ते ते तुला सगळं खपात.
गबासा आता गबासा,
काय झालं? काय काय झालं
काय लय मोठमोठं आवाज येऊ राहिलं, काय काय भानगड आहे?
काय नाही झालं.
आता कोण कोण वाच राहिले
हा
भाऊजी, काय झालं?
काय नाही, आपले जात ना आपलेच वट.
काय
काय झालं मला सांग. हा मला सांग ना का नेमकं काय झालं? आपले दाट आपले जोड काय झालं नेमकं?
ती एवढी घाबरलेली काय?
हा
काय आलं आता मी रात्री रातभर पाणी भरलं, मी येऊन घरी झोपलो, मी बाहेर झोपलो होतो.
हा
ही म्हणा माझी झोपायला लोक इकडे झोपलो.
हा हा बाहेर कोणी कोणी येत राहतं ना,
ही आली आणि मला चिमकोट घ्यायची निवड झोपात.
पाहिलं ना वहिनी तुम्हाला राग आला ना त्या दिवशी मी बोललो तर?
हा हा बरं झालं.
त्या दिवशी बी आज बी सकाळी झालं.
ते भाऊ हिची चूक नाही, तुमची खानदान आहे तशी खानदान.
हा
या बाय आमच्या खानदानीवर जाऊ नका बर का तुम्ही.
हम्म
तुम्हाला शिस्ती सांगते, तुमच्याशी लग्न करून आणलं आहे का?
त्या गणप्याच्या पोराला म्हणलो ही देऊन टाका, म्हणलं लय काळा आहे.
हा हा
मग काळा काय ना, पण हिच्या पोरं ढवळे झाले असेल ना.
नाही, मी नाही करणार ते लग्न, मी नाही करणार ते.
तू करूच नको करूच नको तू.
वहिनी काळा निळा पिवळा ढवळा कशा कशी हात पिवळे करून टाका.
बरं जाऊ दे, आता ही ढवळी मी काळा आहे, मग आम्हाला पोरं ढवळे झाले का काळे झाले?
हा हा हा
बरं मी काय म्हणते, नका आता गाव गरजू.
हा
हा झाल जा झाकली मूठ सव्वा लाखाची, आपल्याला आया बहिणी आहे, जाऊ दे.
आता घरातल्यांना सांगू राहिले काय, गाव घर राहिले का?
चुकली ना ती, तिला नेऊन घालते.
पण वहिनी तुम्ही आता मी तुम्हाला सकाळी बोललो, तुम्ही विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्ही किती लाखो टक्क्याचं बोलले बरं मला.
बरं जाऊ दे, झाली ना मा बहिणीची
मग
हम्म
चूक.
ती नाही ना माग झापते मला असंच केलं त्या करता मी घरात झोपत होतो, मी या आंब्याखाली झोपत.
मला का नाही बोलले मग?
हम्म आता एका एका काय बोलायच्या गोष्टी का
मला का नाही बोलले मग?
त्याला मजा त्याला मजा वाटली असेल माहिती
बोलायचं मग? हा त्या
या बा
का?
दिवशी त्या दिवशी हिला ठेसलं नसतं का मी?
हा
हा
नाही आम्ही बोललो तर तुम्ही किती गैरसमज केला आमचा.
नाही त्या दिवशी ना, त्या दिवशी खरं मा डोकं दुखत होतं ना.
ताई माझ्या मनात काय नाही तसं, मी असंच जाऊन बसली एकटी होती ना म्हणून.
बघा शांती त्या ए
या बाय तो मला आहे ना तोंड दाखवायला जागा ठेवली नाही, तो इकडे जावा बावांमध्ये.
पार माई इज्जत खाली करून टाकली तो.
बघा हे शांती शांती, त्या दिवशी माझं डोकं दुखत होतं ना, एक तासभर माझं डोकं चोळलं तिनं.
नाही असं नको करू.
म्हणजे तुमचं डोकं
तुम्हाला पण चांगलं वाटत होतं ना, डोकं दाबलं मग.
हा नाही तर तवा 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 लय भारी वाटायचं.
हा
आता घ्या, तुमच्या भावाला गोड लागत मग
एक काम हो नाही
काय रे आपा
डोकं चोळलं तेव्हा सांगायचं नाही
हा
आज कावर
यांनी.
तुम्ही एक काम करा, कशाला तुमचा संसार खराब करता आमचा करता, आणूच नका ना तिला.
करतो तो मी तो हा? हा?
हा बरं आज आमचं जाऊ द्या, उद्या त्या बाबा बरोबरच काही हे करत बसले तर काय कराल तुम्ही अजून? हा
अहो पण वाटतं माणसाला, माग तुम्ही तुमची बहीण महिनाभर ठेवली, आणली होती ना बहीण, मग मग तसं मला वाटलं आली बहीण राहील, मला काय माहिती या अवदासा अशी याला त्याला हात
अहो हा पण मग तिने नीट राहावा ना, बहीण राहती मेवना राहत ना.
नाही बरं का वहिनी, पहिली ना पहिली चांगली होती, नंतर तिच्या डोक्यात काय यायला लागलं मलाच कळानं.
लावणार आहे म्हणून. हा
हो हो
ए, किती जांभळ येऊ राहिलं.
झोपास ना
आता हिने झोप खराब केली वाटतं.
होय, पिशी भरतोय कपडे. अ, तुम्ही जा झोपून घ्या. तिला आहे ना कुठं हा बाहेर झोपा जा.
काय, मी बाहेर झोपतो कडे तिकडे आहे ना ते लय वैताग देतो.
बरं मी काय आणतो एक ते ती कुठं चालली अय?
हा नाही नाही जाऊ द्या, तिची पिशी भरते मी लगेच.
तिला ते नाही तिला तिच्या कसं सांगतो ना, एक मागणं आहे, पोरगा चांगला आहे, शिपाई शाळामध्ये.
हा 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 का
हा
अहो आता वय झालं काय आता.
कोणता
हा तो नाही का हो, पक्या.
हं?
तो लांगडा लांगडा पाहिजे
हा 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 लांगडा म्हणजे नोकरी शेवटी.
अहो लंगडा म्हणजे काय म्हणत्या लंगडा लंगडा नाही,
लांगडा नको मला, नाही मी नाही करणार
हा हा
लंगडा नाही हो तो लंगडा का आता?
त्या.
थोडा असं चालू
हा हा बस थोडा थोडासा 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 हा
नाही दाजी ते नको मला,
असं असं
हा
का काय झालंय?
लांगडा बांगडा हा नको
का काय लंगडे नवरे राहती नाही का?
ना.
हा अगं
मला मला हँडसम मुलगा पाहिजे.
हो जाऊ दे त्यांचं पण तुम्ही नका बाई मध्ये पडू.
उलट लंगड्या पांगड्याचा संसार करावा. हा देव आपल्याला चांगली जागा देतो वर.
बरं
अरे ऐक ना, दोनाचे चार होऊन जातील, अशी करणार नाही तिकडे.
बर
अहो उद्या उठून काय करतात तिथं?
हा हम्म
बरं मी काय म्हणतो, मी मी येऊ का झोप, मी जातो झोपायला.
हा जा घ्या झोपून तुम्ही वा.
चला आपण
ते बघ. पाहिलं ना आता नाही.
बरं मी काय म्हणते भाऊजी, आता पाहिलं ना पाहिलं ना नका करू.
हा हा
आता माय बहीण माय बहिणी काय
ते तिकडे पा काय चालू आहे.
हा
माय बहीण काय आणि जावाची बहीण काय काय वाटेल आहे का?
नाही नाही बरं नाही बरोबर आहे.
चुकले असेल जाऊ द्या, तिचं वाटोळं करते मी आता, तिला लगेच नेऊन घाली ते.
नाही नवीन ते बोललो ना पक्याचं, तर पहा ना विचारून पहा आम्हाला त्यांना देत असले तर.
हा पाहते मा म्हातारा म्हातारीला विचारून.
हा
हा
चला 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 घरात हे सामान घ्यायचं, जेवायचं ना आता, भूक लागली.
हं? सामान आहे भले, एवढं एवढं तर सामान आहे.
अहो बाकीचं तर आता नाही घेऊन दिलं म्हटलं, दुकाने बंद झाले, मरू द्या.
वहिनी नाराज नको बरं का, तुम्हाला कळलं ना पण मग
नाही नाही काय नाही नाराज. हा कळालं आता मला, चूक मा बहिणीचीच झाली. काय तुम्हाला उगाच बोलले फडाफडा त्या दिवशी जाऊ
मग जा.
आम्हाला बोलल्याचं नाही
बायला बी.
हा
हा
पण काय आहे, तुमचं उगाच नुक काही गोष्टीत नको कोणी चार डोकं कोणी बोलायला, म्हणून आम्हाला
समजून सांगा तिला, बाई तू आता लहान नाही राहिली म्हणा.
आता तिला समजून नाही सांगत, चांगली कुटी ते तिकडं नेऊन आता मा म्हाताराच तिला कुटीला आता, मी नाही कुठं रिकामी.
सांग हा नाही जाऊ द्या, मारू बिरू नका, जाऊ द्या, मारायचं काही नाही आहे.
मारायचं नाही, तिची पिशी भरी ते लगेच मी.
हम्म. हा का,
हा चल ना आता, काय उभी राहिली हा संड्यासारखी, लय चाळे या त्या.
ताई मी उद्या जाईल.
जा जा तिची तयारी करावा.
उद्या नाही उद्या नाही परवा नाही, ह्या मिनिटाला निघायचे लगेच. निघ निघ.
बरं बरं झालं बा वहिनीला समजलं.
हा नाही तर किती तमाशा झाला असता.
ते नाही तर आपल्याच गळ्यात अजून आपले म्हणजे आपल्यालाच हे झालं असतं डोक्याला ताण.
नाही नाही, ते सकाळीच आपण बोललो किती वहिनी ना किती सु- ऐकवलं आपल्याला.
अहो डोळ्यांनी पाहिल्याचा आणि कानाने ऐकायचा फरकच पडतो.
हां
आता डोळ्यांनी पाहिलं मला आलं ना, कळालं ना, लक्षात आलं.
हा चल ये इकडे आता.
जाऊ द्या, चला. न करता काही मला लागेल.
हम्म.